स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जीएसटी लागू झाल्यानंतरच्या काळात करविषयक कायदे रद्द करणारं विधेयक विधान परिषदेत मंजूर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर विविध कार्यक्रमात सहभाग. कोणत्याही संकटाशी सामना करण्यासाठी भारताचे तिन्ही संरक्षण दल सक्षम असल्याचा केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉ. सुभाष भामरे यांचा निर्वाळा. भारतीय रेल्वेच्या इतिहासातली पहिली अतिजलद वातानुकूलित आणि अत्याधुनिक सुविधांयुक्त तेजस एक्सप्रेस आजपासून मुंबई ते गोव्यातल्या करमाळी दरम्यान धावणार. आणि पुणे सुपर जायंट्सवर एका धावेनं मात करत आयपीएल क्रिकेट स्पर्धेत मुंबई इंडियन्स विजयी. आणि आता सविस्तर वृत्त. जीएसटी कर प्रणाली लागू झाल्यानंतर जीवनावश्यक वस्तूंवरचा कर कमी होणार असल्यामुळे महागाईचा दर कमी होईल असा विश्वास वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज विधानसभेत व्यक्त केला. राज्य वस्तू आणि सेवा कर विधेयकावरच्या कालच्या चर्चेला देण्यात येणारं उत्तर काल अपूर्ण राहिल्यानंतर पूर्ण करताना ते आज बोलत होते. शिक्षण सेवा, निवासी सेवा, शेती सेवा यासारखी अनेक क्षेत्र सेवाकर मुक्त करण्यात आली आहेत. तसंच दर 2 महिन्यांनी जीएसटी परिषदेची बैठक होणार असून या कायद्यात काही त्रुटी राहिल्या तर त्यावर विचार करून कायद्यात आवश्यक तो बदल करता येणं शक्य आहे असं मुनगंटीवार यांनी यावेळी सांगितलं. जीएसटीबाबत चर्चा करण्यासाठी बोलावलेल्या राज्य विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. या विधेयकावर काल विधानसभेत समग्र चर्चा झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते जयंत पाटील यांनी या चर्चेला सुरुवात केली. सुमारे 2 तासांहून अधिक काळ या विधेयकासंदर्भातल्या अनेक उणीवांवर बोट ठेवत राज्य सरकारच्या कारभारावर आणि भाजपाच्या शेतकरी विरोधी धोरणांवर त्यांनी जोरदार टीका केली. जीएसटी व्यतिरिक्त काही वस्तूंवर केंद्र सरकार अधिभार लावणार असून त्याला विरोध व्हायला हवा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. जीएसटी लागू झाल्यानंतर राज्य सरकारांना नेमकी किती नुकसान भरपाई मिळणार आहे ते स्पष्ट होण्याची गरज असल्याचं जयंत पाटील यांनी सांगितलं. जीएसटी कायद्यामुळे राज्याचं भवितव्य जीएसटी परिषदेच्या हातात गेलं असून केंद्राकडून मिळणारी नुकसान भरपाई 5 वर्षानंतर बंद होईल, त्यानंतर काय असा सवाल विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित केला होता. महापालिकांना अनुदान दर महिन्याला नियमितपणे मिळेल याची शाश्वती नाही, कारण एकदा तिजोरीत पैसे आले की सरकारचे प्राधान्यक्रम बदलतात असं मत राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी या चर्चेदरम्यान व्यक्त केलं. जीएसटी एवढा शेतकरी कर्जमाफी हा महत्त्वाचा मुद्दा आहे, त्यावर सरकारनं निर्णय घ्यावा अशी मागणीही त्यांनी केली. आज दिवसभर झालेल्या या चर्चेत माधुरी मिसाळ, चंद्रदीप नरके, अनिल गोटे, अब्दुल सत्तार, गोपाळदास अग्रवाल, आशिष शेलार आदींनी भाग घेतला.
वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यानंतर अस्तित्वात असलेले कायदे रद्द करणारं राज्य वस्तू आणि सेवा करविषयक कायदे सुधारणा विधिग्राह्यीकरण आणि व्यावृत्ती विधेयक विधान परिषदेत काल मंजूर झालं. विधानसभेनं याआधीच हे विधेयक मंजूर केलं आहे. वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यानंतर महागाई वाढणार नाही असा विश्वास वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी विधेयकावरील चर्चेला उत्तर देताना विधान परिषदेत व्यक्त केला. विमुद्रीकरणानंतर राज्याचं उत्पन्न 14% वाढलं अशी माहितीही केसरकर यांनी यावेळी दिली. या विधेयकावरच्या चर्चेदरम्यान विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी रद्द होणाऱ्या कायद्याअंतर्गत प्रलंबित रकमेची वसुली करण्याबाबत काय उपाययोजना करणार हे सरकारनं स्पष्ट करावं अशी मागणी केली. तर कायदे करताना संबंधित मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली स्थायी समिती स्थापन करावी अशी सूचना काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे यांनी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर आहेत. कच्छ जिल्ह्यातील 2 वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये पंतप्रधान सहभागी होणार आहेत. भचाऊमध्ये नर्मदा पाणी पुरवठ्यासाठी बनवण्यात आलेल्या जलवाहिनीचं ते उद्घाटन करणार आहेत. त्यानंतर कच्छमधील गांधीधामच्या कांडला पोर्ट ट्रस्टच्या एका कार्यक्रमातही पंतप्रधान सहभागी होणार आहेत. उद्या पंतप्रधान गांधीनगरमधील महात्मा मंदिरात आफ्रिकन विकास बँकेच्या कार्यक्रमात सहभागी होतील. पंतप्रधानांनी ट्विटरवरून आपल्या कार्यक्रमांची माहिती दिली आहे. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार राज्य वस्तू आणि सेवा कर विधेयक विधानसभेत मंजूर झालं आहे. काश्मीर समस्या कायमस्वरूपी सोडवण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्न करत आहे. मात्र दहशतवाद पसरवून पाकिस्तान भारताला अस्थिर करण्याच्या प्रयत्नात आहे असा आरोप केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी केला आहे. सार्क देशांचे संबंध दृढ करण्यासाठी केंद्र सरकार पावलं उचलत आहे. मोदी सरकारच्या शपथग्रहण सोहळ्याला पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनाही आमंत्रित करण्यात आलं होतं. दोन्ही देशात सलोखा राहण्यासाठी भारतानं नेहमीच प्रयत्न केले आहेत. आता पाकिस्ताननं स्वतःला बदलण्याची वेळ आली आहे. पाकिस्तान बदलला नाही तर भारताला त्याला बदलावं लागेल असा इशाराही राजनाथ सिंह यांनी दिला. कोणत्याही संकटाशी सामना करण्यासाठी भारताचे तिन्ही संरक्षण दल सक्षम असल्याचा निर्वाळा केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉ. सुभाष भामरे यांनी दिला. ते काल अखिल भारतीय क्षत्रिय महासभेच्या राष्ट्रीय अधिवेशनात नाशिकमध्ये बोलत होते. मित्र निवडता येतात पण शेजारी राष्ट्र निवडता येत नाहीत. जम्मू काश्मीर आणि सीमावर्ती भागात पाकिस्तानच्या कुरापती सुरूच आहेत, मात्र लष्कर त्याला सडेतोड उत्तर देत आहे. सर्जिकल स्ट्राईक करून पाकिस्तानला धडा शिकवण्याचा इशारा भामरे यांनी दिला आहे. यावेळी क्षत्रिय महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष अमर सिंग भदोरिया, महामंत्री गुलाब सिंग बेस तसंच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राजेंद्र सिंग चव्हाण उपस्थित होते.
पंजाबमध्ये सुरक्षा दलानं दहशतवादविरोधी मोठी कारवाई केली आहे. अमृतसर पोलिसांनी सीमा सुरक्षा दलाच्या मदतीनं पाकिस्तान आणि कॅनडाशी संपर्कात असणाऱ्या 2 दहशतवाद्यांना अटक केली आहे. त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा आणि दारुगोळा जप्त करण्यात आला. पाकिस्तानातून भारतात पाठवलेली शस्त्रास्त्र ताब्यात घेण्याचा दहशतवाद्यांचा प्रयत्न होता. त्या प्रयत्नात असताना सुरक्षा दलानं कारवाई करून त्यांना अटक केली. बिहारमधील औरंगाबाद जिल्ह्यात लग्नाचं बिऱ्हाड घेऊन जाणाऱ्या बसला आज सकाळी अपघात झाला. या दुर्घटनेत 6 जणांचा मृत्यू झाला तर 8 जण जखमी झाले. जखमींमध्ये दोघांची परिस्थिती गंभीर असून त्यांना गया इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 4 लाख रुपये आर्थिक मदत देणार असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. भारतीय रेल्वेच्या इतिहासातली पहिली अतिजलद वातानुकूलित आणि अत्याधुनिक सुविधांनी युक्त तेजस एक्सप्रेस आजपासून मुंबईतल्या छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि गोव्यातल्या करमाळी स्थानकांदरम्यान धावणार आहे. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू आज दादर इथे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या गाडीला हिरवा कंदील दाखवतील. आज दुपारी CST इथून 3:25 रवाना होणारी ही गाडी रात्री 12:35 करमाळी इथं पोहोचेल. पावसाळ्याव्यतिरिक्त इतर ऋतूत ही गाडी सोमवार आणि गुरुवार वगळता आठवड्यातून 5 दिवस धावणार आहे. CSTहून पहाटे 5 वाजता ही गाडी सुटून करमाळी इथे दुपारी 1:30 वाजता पोहोचेल, तर करमाळी इथून दुपारी 2:30 वाजता सुटून CSTला 11 वाजता पोहोचेल. या गाडीला दादर, ठाणे, पनवेल, रत्नागिरी आणि कुडाळ इथे थांबा देण्यात आला आहे. पावसाळ्यात ही गाडी सोमवार, बुधवार आणि शनिवार अशी आठवड्यातून 3 दिवस चालवण्यात येणार आहे. या गाडीमुळे मुंबई ते करमाळी हा प्रवास अवघ्या 8.5 तासात करता येणार आहे. वायफाय, ऑनबोर्ड इन्फोटेनमेंट, CCTV, आग आणि धूरशोधक यंत्रणा अशा अत्याधुनिक सुविधा तेजसमध्ये आहेत. ताशी 200 किलोमीटर वेगानं धावण्याची तिची क्षमता असली तरी सध्या ती ताशी 160 किलोमीटर वेगानं धावणार आहे. रेल्वेच्या महाव्यवस्थापकांनी काल मुंबईत या गाडीची पाहणी केली. राज्यराणी एक्सप्रेसचं कवी केशवसुतांच्या स्मृतीनिमित्त तुतारी असं नामकरण आज रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी अवजड उद्योगमंत्री अनंत गीते उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं 3 वर्ष पूर्ण केली आहेत. देशाच्या विकासासाठी गावं आणि शहरं एकमेकांना जोडण्याकरता सरकारनं रस्ते बांधणीचा ध्यास घेतला आणि 3 वर्षात संपूर्ण देशात रस्त्यांचं जाळं निर्माण केलं.
देशाची प्रगती साधायची असेल तर त्या देशातलं रस्त्याचं जाळं मजबूत असायला हवं. नेमकं हेच हेरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपा सरकार आणि राष्ट्रीय महामार्ग मंत्रालयानं विकासाचं हेच लक्ष समोर ठेवलं. देशाच्या उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत आणि पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत मोठ्या प्रमाणात वेगानं महामार्ग बनवण्यात आले. गेल्या 3 वर्षांचा लेखाजोखा पाहता महामार्ग मंत्रालयाचा रस्ते निर्मितीच्या कामांचा आलेख चढाच राहिला आहे. 2014 मध्ये सत्तेवर आल्यापासून भाजपा सरकारनं रोज 22 किलोमीटर रस्ते बांधायला सुरुवात केली. 2015-16 मध्ये 6000 किलोमीटर रस्ते बांधण्यात आले, तर 2016-17 मध्ये 8231 किलोमीटर राष्ट्रीय महामार्गाची निर्मिती करण्यात आली. आता दररोज 22 किलोमीटर रस्ते बनवले जात आहेत. येत्या काळात दररोज 41 किलोमीटर रस्ते निर्मितीचं सरकारचं लक्ष आहे. गेल्या वर्षात मंत्रालयानं एकूण 31 प्रकल्प पूर्ण केले आहेत. अवघ्या 3 वर्षाच्या कार्यकाळात सरकारचं रस्ते निर्मितीमधलं कार्य पाहता येणाऱ्या काळात या मार्गावरूनच देशाला विकासाचे अनेक पल्ले गाठता येतील हे नक्की.
IPL T20 cricket स्पर्धेच्या 10व्या पर्वात मुंबई इंडियन्सनं चषकावर नाव कोरलं. पुण्याचा कर्णधार स्टीव्ह स्मिथनं विजयासाठी प्रयत्न केले, मात्र मिचेल जॉन्सननं अखेरच्या षटकात टिचून गोलंदाजी करत मुंबईला एका धावेनं रोमहर्षक विजय मिळवून दिला. मुंबई इंडियन्सनं रायसिंग पुणे सुपर जायंट्ससमोर विजयासाठी 130 धावांचं लक्ष्य ठेवलं होतं, मात्र पुणे 20 षटकात 128 धावाच करू शकली. एखादा संघ 3 वेळा चॅम्पियन बनवण्याची IPLच्या इतिहासातली पहिलीच वेळ आहे. मुंबई इंडियन्सचा कर्णधार रोहित शर्मानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला होता, मात्र पहिल्या 5 षटकात केवळ 16 धावा करून 2 गडी गमावले. रोहित शर्मानं नंतरच्या षटकात 4 चौकार मारल्यानंतर मुंबई इंडियन्सवरचा दबाव थोडा कमी झाला. मुंबई संघानं गोलंदाजीतही चमक दाखवत पुण्याला रोखण्याचं काम केलं. चुरशीच्या झालेल्या या सामन्यात शेवटचं षटक निर्णायक ठरलं. मुंबईनं पुण्याला 128 धावांवर रोखत विजय मिळवला. या सामन्याचा सामनावीर कृणाल पंड्या ठरला. हवामान. विदर्भात येत्या 24 तासात उष्णतेची लाट कायम राहील असा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. गेल्या 24 तासात विदर्भात अनेक ठिकाणी तापमान 45 अंश सेल्सिअसच्या वर गेलं होतं. उर्वरित महाराष्ट्रात हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. राजधानी दिल्लीमध्ये मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली आहे. दिल्लीत कालपासून पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे उत्तर भारतात गारवा पसरला आहे. उत्तर भारतात अनेक राज्यांमध्ये विजेच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस कोसळण्याचा अंदाजही वेधशाळेनं वर्तवला आहे. मान्सून अंदमान निकोबारमध्ये दाखल झाला असून महिनाअखेरपर्यंत केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
जीएसटी लागू झाल्यानंतरच्या काळात करविषयक कायदे रद्द करणारं विधेयक विधानपरिषदेत मंजूर. विधानसभेत वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावर, विविध कार्यक्रमात सहभाग. कोणत्याही संकटाशी सामना करण्यासाठी भारताचे तिन्ही संरक्षण दल सक्षम असल्याचा केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉ. सुभाष भामरे यांचा निर्वाळा. भारतीय रेल्वेच्या इतिहासातली पहिली अतिजलद वातानुकूलित आणि अत्याधुनिक सुविधांयुक्त तेजस एक्सप्रेस आजपासून मुंबई ते गोव्यातल्या करमाळी दरम्यान धावणार. आणि पुणे सुपर जायंट्सवर एका धावेनं मात करत आयपीएल क्रिकेट स्पर्धेत मुंबई इंडियन्स विजयी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.